आज मी तुम्हाला झटपट असे लहान मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज कसे बनवायचे ह्याची रेसिपी सांगणार आहे. ही रेसिपी अगदी झटपट तयार होते आणि वाटणार नाही की आपण हे घरी बनवलेले आहेत. एकदम कॅफेसारखे हे फ्रेंच फ्राईज तयार होतात. कसे बनवायचे मी तुम्हाला दाखवते, चला बनवूया. इथे मी घेतलेले आहेत तीन मोठ्या आकाराचे बटाटे. बटाटे शक्यतो कडक घ्यायचे, खूप लूज झालेले बटाटे वापरायचे नाहीत. हे मी ताजे बटाटे बाजारातनं विकत आणलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून हे पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. पाण्यामध्ये ठेवायचं कारण की हे काळे पडू नये म्हणून हे पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. आता आपण हे बटाटे मी तुम्हाला फ्रेंच फ्राईजच्या आकारामध्ये कसे कट करायचे हे आपण आता पाहूया. अशा पद्धतीने ह्याच्या साईडने कडा करून थोड्याशा जाड स्लाइस याच्या बनवून घ्यायच्या आहेत. अर्धा इंचाच्या स्लाइस याच्या आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ह्या या साईजच्या आपल्याला ह्या स्लाइस बनवायच्या आहेत. आता आपण ह्याला मस्त चौकोनी असे कट करून घ्यायचे. हे कट करायला खूप सोपं आहे, काहीही अवघड नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्या. एकदम प्रॉपर इथे मी व्यवस्थित असं कट करून घेतलंय. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या स्लाइस याच्या कट करून घेते फ्रेंच फ्राईजच्या शेपमध्ये. वाटत नाही की आपण हे हाताने कट केलंय, एकदम फ्रेंच फ्राईज जसे विकतचे मिळतात त्याच पद्धतीने इथे हे फ्रेंच फ्राईज मी कट करून घेतलेले आहेत. आता हे कट केलेले फ्राईज इथे मी पाण्यामध्ये ठेवते, कारण की जर आपण ते वरती ठेवले तर ते काळे पडतात. त्यामुळे थोडेसे कट केले की लगेच ते पाण्यामध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. आता हे राहिलेले मी सगळे फ्राईज मी दाखवल्याप्रमाणे सगळे मी कट करून घेते. हेही मी पाण्यात ठेवून देते. इथे पाहू शकता तुम्ही मी सगळे फ्राईज इथे मस्त कट करून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता हे मस्त चोळून चोळून आहे ना ह्याचा स्टार्च निघेपर्यंत ह्याला मस्त धुवून काढायचे आहेत. माझे फ्राईज धुवून झालेले आहेत. आता आपण काय करूया की हे फ्राईज मस्त कॉटनच्या एका सुती नॅपकिनवरती छान मस्त याचे पाणी टिपून घ्यायचं, एकदम कोरडे असे हे पुसून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. पुसायचं कारण एवढंच की आपले फ्रेंच फ्राईज पुसल्यामुळे तेलामध्ये जास्त तडतड अंगावर उडतही नाही आणि ते क्रिस्पी होतात, कारण आपण याला क्रॉ कॉर्नफ्लॉवर लावणार आहोत. जर कॉर्नफ्लॉवर टाकलं तर ते ओले असतील तर ते खूपच पाणी सोडतील, त्यामुळे मस्त पुसून घ्यायचे आहेत. आता इथे पाहू शकता मी सगळे पुसून घेतलेत. त्यावर घालायचे अडीच चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर. अडीच चमचे कॉर्नफ्लॉवर घालत असताना जो पोहे खायचा चमचा आहे त्याच चमच्याने मी इथे अडीच चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ जास्त नाही टाकायचं, अगदी पाव चमचाच मीठ टाकायचं आहे, कारण आपण हे मीठ टाकल्यानंतर ह्याला लगेच पाणी सुटतं. त्यामुळे ज्या वेळेस तुम्हाला हे तळायचं आहे त्याच वेळेस त्याच्यावरती मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे लगेचच तळून घ्यायचं आहे, नाहीतर त्याला खूप पाणी सुटेल. अशा पद्धतीने ह्याला कॉर्नफ्लॉवर आणि मीठ छान मी चोळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याला थोडी पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण इथे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि हे फ्राईज याच्यामध्ये टाकायचे आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा हे तुम्ही तुम्हाला फ्राईज तळायचे आहेत तेवढ्याच फ्राईजला तुम्ही मीठ ला टाकून घ्या, बाकीचे तसेच ठेवले तरीही चालू शकतात. फ्रीझरमध्ये तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता. इथे मला लगेचच सगळे तळायचे होते, त्यामुळे मी सगळ्या ह्याच्यावरती मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर सगळे लगेच तळायचे नसतील तर मीठ घालायची घाई करू नका, जेवढे हवेत तेवढ्याच ह्याच्यावरती मीठ घालायचे, कारण याला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं मिठामुळे. आता तुम्ही पाहू शकता हे फ्राईज मी कडकडीत तेलावरती छान उलट पलट करून मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, स्लो गॅसवर तळायचं नाही, नाहीतर खूप तेलकट होतात हे फ्राईज. इथे माझे हे फ्राईज तळून तयार झालेले आहेत, ते मी काढून घेते. छान तेल निथळून ह्याला तुम्ही टिश्यू पेपरवरही ठेवू शकता. तेल निथळून घ्यायचं याचं व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता इथे वाटतं वाटतंय का हे आपण घरी बनवलेले आहेत फ्राईज, एकदम कॅफेसारखे हे फ्राईज तयार होतात. अशा पद्धतीने मी हे राहिलेले सगळे फ्राईज इथे फ्राय करून घेते. तुम्ही पाहू शकता माझे इथे सगळे फ्राईज मी छान मस्त तेलात तळून घेतलेले आहेत आणि ह्याचा रंग पाहू शकता, एकदम हे कॅफेसारखे दिसतायत आणि मुलांना खूप आवडतात. त्यामुळे बाहेरचं जंक फूड खाण्यापेक्षा आपण घरी बनवलं तर ते केव्हाही हेल्दीच आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून मुलांना खाऊ घाला, खूप छान होते.